Good evening guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल. आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी तुम्हाला ना आज एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. ती गोष्ट म्हणजे ती गोष्ट माझ्या बालपणीची आहे. तेव्हा मी काहीतरी 10 वर्षांची होते आणि काही गोष्टी ना आपल्या जशाच्या तशा लक्षात राहतात. मी 10 वर्षांची होते आणि तेव्हा ना रविवार हा दिवस म्हणजे संडे, रविवार हा दिवस आला की आला तो ना आमचा म्हणजे रविवार म्हणजे हा एक खास दिवस असायचा. आणि आम्ही ना सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार असे कसे पटापट जातात, रविवार कधी येतो ह्याची आम्ही वाट बघायचो, कारण तो रविवार आमच्यासाठी खूप खास आणि स्पेशल असायचा. आता का स्पेशल असायचा? मी जेव्हा लहान होते तेव्हा आम्ही भिवंडीला राहत होतो आणि हां, तर माझं आहे ना चौथी ते सातवीपर्यंत जे शिक्षण आहे ते माझं भिवंडीला झालेलं आहे. तर रविवार आला की आला आम्ही एवढे एक्सायटेड असायचो ना, आणि सकाळी उठल्याबरोबर आधी आम्ही आईला विचारायचो की आई तू आज काय जेवायला करणार आहे. आणि भिवंडीला ना मच्छी मार्केट, चिकन मटन मार्केट ही तर भिवंडीला खूप मोठे मार्केट आहेत आणि तिथे आपल्या चिकनच्या खूप वेगवेगळ्या व्हरायटीज, मटनच्या वेगवेगळ्या व्हरायटीज, त्यानंतर फिशसुद्धा खूप म्हणजे छान सगळं व्यवस्थित भेटायचं वगैरे. तेव्हा आई अर्ली मॉर्निंग सकाळी मार्केटला जायची आणि आईला जे काय घ्यायचं आहे चिकन, फिश, मटन जे काय घ्यायचं ते आई ते घेऊन यायची. आणि आधी आम्ही आईला विचारायचो, आई आज तू काय करणार आहे संडे स्पेशल? आणि आई आम्हाला सांगायची आणि बोलायची आहे आम्हाला की हां, मी आज चिकन रस्सा, चिकन सुका करणार आहे. तर लिटरली आम्ही एवढे ना म्हणजे एवढे आम्ही आतुर असायचो ना की आई कधी एवढं सगळं जेवण बनवेल आणि आम्हाला बोलवेल आणि सांगेल की पोरांनो चला या जेवायला बसा, ताटं वाढलेत तुमची. आणि आम्ही त्या ताटावरती बसायचो जेवायला. जोपर्यंत चिकन रस्सा, चिकन सुका त्यासोबत राईस आणि भाकरी खात नाही ना तोपर्यंत आम्ही तृप्त होत नसायचो. तर ह्या सगळ्या आठवणी आहेत आणि खरंच ते दिवसच वेगळे आहेत. रविवार आला की आला तो आमच्यासाठी हा यासाठी स्पेशल असायचा. आणि आई चिकन रस्सा आणि चिकन सुका जी भाजी करायची ना त्याची चव अजूनही जिभेवरती आहे. एवढं छान करायची ना आई. आणि म्हणजे आणि कधीही चिकन रसा आणि चिकन सुका केलं ना तर आम्ही त्याला कधी नाही असं कधी बोललोच नाही. उलट आम्ही त्या आवडीने खायचो, कारण आई खूप टेस्टी असं बनवायची. तर ही माझी छोटीशी गोष्ट होती. तर आज मी तुमच्यासोबत चिकन रस्सा, चिकन सुका म्हणजे आपण चिकन थाळीच तुमच्यासोबत छान मस्त शेअर करणार आहोत. तर ही जी रेसिपी आहे ही माझ्या आईची रेसिपी आहे. सेम आई ह्या पद्धतीने चिकन रस्सा आणि चिकन सुका करायची आणि एवढं टेस्टी बनायचं ना. तर चला पटापट किचनमध्ये आणि सुरुवात करूया चिकन रस्सा, चिकन सुका, चिकन थाळी करूया. चला पटापट. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. आता हे जे चिकन आहे तर हे चिकन मी स्वच्छ 2 ते 3 पाण्यामध्ये धुवून घेतलेलं आहे. तर आता आपण काय करणार आहोत, हे जे चिकन आहे तर चिकन आपण डिवाईड करून घेणार आहोत. तर इथे मी 2 बाऊल घेतलेले आहेत, एका बाऊलमध्ये पाव किलो, दुसऱ्या बाऊलमध्ये पाव किलो. आणि मी काय करणार आहे की जे हाडं आहेत ना ती एका बाऊलमध्ये ॲड करणार आहे आणि जे सॉफ्ट पीस आहेत ना ते एका बाऊलमध्ये ॲड करेल. आई असंच करायची, चिकनचा रस्सा करायचा असेल ना तर जी हाडं असतात ना चिकनची ती सगळी साईडला करायची आणि जो मऊ मांस असतो ना, सॉफ्ट पीस असतात ना, त्याचा आई सुका करायची. जसे मी तसंच आज करणार आहे. तर इथे मी जे हाडं आहेत ती मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि जो मऊ मांस आहे तो एका वेगळ्याच्या म्हणजे दुसऱ्या बाउलमध्ये मी ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. म्हणजे जो मऊ मांस आहे ते आपण चिकन सुका करणार आहोत आणि जे हाडं आहेत ते चिकन रस्सा करणार आहोत, म्हणजे हाडांचा आपण रस्सा करणार आहोत. तर इथे बघा तुम्ही मसाल्यांमध्ये मी काय काय घेतलेलं आहे. हळद, गरम मसाला, त्यानंतर कमी तिखट आगरी शाही मसाला, त्यानंतर काश्मीरी मिरची पावडर म्हणजे आगरी काश्मीरी मिरची पावडर आणि मीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी आलं लसूण पेस्ट करून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, सर्वप्रथम हे मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर आलं लसूण पेस्ट ॲड करायची आहेत आणि हे जे मसाले आहेत ते हे मसाले ॲड करायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपण छान मस्त हे मॅरिनेट करून घ्यायचे आहे. तर मी दोन्ही बाउलमध्ये अशा पद्धतीने छान मस्त मॅरिनेट करून घेतलेले आहेत. आणि एक गोष्ट नक्की नक्की सांगेल मी की इथे ना चिकनला कशामुळे चव येते? आपल्याकडे जे मसाले असतात त्या मसाल्यामुळे चव येते. तर इथे मी 3 कांदे घेतलेले आहेत. 3 कांदे छान मस्त असे उभे चिरून घ्यायचे आहेत. रेक्टँगल साईजने कट करून घ्यायचे आहेत. इथे आपण वाटण तयार करणार आहोत. वाटण तयार करण्यासाठी तुम्ही इथे बघा, इथे मी अर्धा वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, 2 मोठे चमचे जिरं घेतलेलं आहे आणि इथे मी खडा मसाला घेतलेला आहे. आपल्याकडे जो खडा मसाला अवेलेबल आहे तो घ्यायचा आहे. इथे मी आलं, लसूण, मिरची, त्यानंतर कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. याच्यामध्ये आपण खडा मसाला, खोबरा आणि कांदा छान मस्त आपण भाजून घेणार आहोत. तर इथे मी भिड्याचा तवा घेतलेला आहे. गॅस ऑन करून आधी तवा थोडा गरम करून घेतलेला आहे. त्यानंतर गॅस बारीक केलेला आहे. मंद गॅसवरती आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. इथे मी सर्वप्रथम खडा मसाला ॲड केलेला आहे. तर आधी खडा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खडा मसाला भाजून झाला की आपल्याला इथे जिरं ॲड करायचं आहे आणि जिरं पण छान मस्त भाजून घ्यायचं आहे. जिरं भाजून झालं की आपण यामध्ये खोबरा ॲड करूया. खोबरासुद्धा ब्राऊन होईपर्यंत छान मस्त भाजून घ्यायचा आहे आणि खोबरं भाजून झालं की तो खोबरा आपल्याला एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचा आहे. त्यानंतर या भिड्याच्या तव्यावरतीच आपण कांदासुद्धा भाजून घेणार आहोत. तर आधी कांदा छान मस्त व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे 1-2 मिनटं. त्यानंतर इथे वरतून आपण ऑइल ॲड करणार आहोत. साधारणपणे 1 ते 2 चमचे ऑइल ॲड करायचं आहे आणि छान व्यवस्थित परतळून घ्यायचा आहे. आणि कांदा छान मस्त ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हा कांदा छान मस्त परतळून घ्यायचा आहे, म्हणजे मिक्स करायचं किंवा फ्राय करायचा आहे. तर इथे आपला कांदा छान मस्त ब्राऊन झालेला आहे. मी गॅस बंद केलेला आहे. हा कांदा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी खडा मसाला, खोबरा, त्याचबरोबर कांदा भाजून घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपण याचं वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे ना वाटण करताना ना आई काय करायची माहिती आहे का, आधी ना खोबरा आणि खडा मसाला आधी ग्राइंडरमध्ये ग्राइंड करून घ्यायची आणि ग्राइंड करून झाल्यानंतर मग आई नंतर आई कांदा, आलं, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर ॲड करायची. तर मी सेम आज तसंच केलेलं आहे. मी आधी खडा मसाला आणि खोबरं आधी ग्राइंड करून घेतला, नंतर मी कांदा आणि कोथिंबीर, कढीपत्ता, आलं, लसूण, मिरची हे सगळं ॲड केलं आणि थोडंसं पाणी म्हणजे अर्धा कप किंवा अर्धा ग्लास पाणी ॲड करून आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला चिकन रस्सा किंवा चिकन सुका तुम्हाला खूप झणझणीत हवं असेल तुम्ही इथे मिरचीचा जास्त वापर करू शकतात. आता मी तुम्हाला एवढं मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं की या चिकन रस्सा किंवा चिकन बनवण्यासाठी जे मसाले असतात त्या मसाल्यांची खूप मोठी म्हणजे बोलतात ना तीच खरी गंमत असते. किंवा त्या मसाल्यांमुळेच चिकनला छान मस्त चव येऊन जाते. आता इथे मी कमी तिखट आगरी शाही मसाला वापरलेला आहे. त्यानंतर इथे मी काश्मीरी मिरची पावडर म्हणजे आगरी काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे. तर हे जे मसाले या मसाल्यांमुळे भाजीला चव येऊन जाते. तर इथे मी तेल ॲड केलेलं आहे. तेल गरम करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे मी कांदा ॲड केलेला आहे बारीक चिरलेला. इथे आपल्याला अर्धा चमचा मीठ ॲड करायचं आहे चवीनुसार. छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनटं. त्यानंतर आपल्याला हळद, गरम मसाला आणि इथे मी लाल तिखट ॲड केलेली आहे आणि काश्मीरी मिरची पावडर ॲड केलेली आहे. इथे मी हळद, गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर आणि लाल तिखट अर्धा अर्धा चमचा ॲड केलेला आहे. छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जो चिकन मॅरिनेट केला होता तो यावरती आपल्याला ॲड करायचा आहे आणि छान मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. आता इथे मी कांदा फोडणीला दिल्यानंतर मसाले मी अर्धा अर्धा चमचा ॲड केलेले आहेत, कारण आपण चिकन मॅरिनेट केलं होतं तेव्हा आपण एक एक चमचा मसाला ॲड केला होता. ही भाजी जास्त तिखट होऊ नये म्हणून इथे मसाला मी कमी वापरलेला आहे. छान मस्त चिकन फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण लावून छान मस्त मंद गॅसवरती शिजून द्यायचं आहे 5 मिनटं. 5 मिनटानंतर पुन्हा झाकण काढून घ्यायचं आहे. चिकन छान मस्त वर खाली करून घ्यायचं आहे, म्हणजे फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर यावरती एक प्लेट ठेवायची आहे आणि या प्लेटवरती एक ग्लास पाणी ॲड करायचं आहे आणि मंद गॅसवरती छान मस्त 10 मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. आणि चिकन करताना मी आधी गॅस मोठा करून ऑइल गरम करून घेतला होता. त्यानंतर मी पूर्णपणे चिकन हे मंद गॅसवरती शिजवलेलं आहे. आणि अजून एक गोष्ट सांगते की हे जे चिकन आहे तर इथे मी चिकन शिजवताना पहिले स्टार्टिंगला अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. चिकनचं जे पाणी आहे, चिकनला पाणी सुटतं त्याच पाण्यामध्ये तो चिकन शिजतो. तर इथे 10 मिनटं झालेली आहेत, मी झाकण काढून घेतलेलं आहे. पुन्हा चिकन वरखाली करून घ्यायचं आहे. आता प्लेटमध्ये जे पाणी होतं ते आपल्याला ॲड करायचं आहे, पण आता नाही, नंतर. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, हे जे वाटण आहे वाटण ॲड करायचं आहे आणि वाटण ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्या प्लेटमध्ये जे गरम पाणी होतं ते आपल्याला आता ॲड करायचं आहे. आणि गरम पाणी ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पुन्हा ती प्लेट याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचे आहे आणि पुन्हा त्या प्लेटवरती एक ग्लास पाणी ॲड करायचं आहे. आणि पुन्हा हे चिकन 10 मिनटं आपल्याला मंद गॅसवरती शिजून घ्यायचं आहे. आता हा जो चिकन आहे तर हा चिकन मी पूर्णपणे अर्धा तास मंद गॅसवरती शिजून घेतलेला आहे. आणि एवढं सांगेल की हा जो चिकन आहे चवीला एकच नंबर लागतो आणि भन्नाट लागतो. मी जेव्हा हे चिकन केलं ना तेव्हा ज्ञानेशसुद्धा मला बोलत होता की मम्मी मला वाटीमध्ये थोडा रस्सा दे ना टेस्ट करायला, आणि लिटरली मी त्याला दिला आणि त्याला आवडलंसुद्धा. तर इथे तुम्ही बघू शकता 10 मिनटं झालेले आहेत. आता काय करायचं आहे, प्लेटमधलं जे गरम पाणी आहे ना ते पुन्हा ॲड करायचं आहे आणि गॅस मोठा करायचा आहे. आणि मोठ्या गॅसवरती छान मस्त आपल्याला उकळी आणून द्यायची आहे 1 ते 2 मिनटं. आणि उकळी आल्यानंतर छान मस्त आपल्याला यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आहे. आणि हा जो चिकन रस्सा आहे तर इथे आपला चिकन रस्सा छान मस्त तयार होतो. तर एवढंच सांगेल की चिकन करण्यासाठी हे जे चिकन आहे चिकन लगेच शिजतं, जास्त वेळ लागत नाही. अगदी 20 ते 25 मिनटामध्येच चिकन शिजतं, पण थोडं कच्चं राहू नये म्हणून आपल्याला पूर्ण अर्धा तास हे चिकन शिजवायचं आहे. गॅस बंद केलेला आहे. आता हे जे चिकन आहे चिकन रस्सा एका बाउलमध्ये काढून आपण छान मस्त कोथिंबीर सर्व करून घेऊया. तर आता चिकन रस्सा तर तयार झालेला आहे. तर आता आपण चिकन सुका करणार आहोत. तर सेम आपण जे मसाले वापरले आहेत तेच मसाले आपण वापरणार आहोत, कांदा, टोमॅटो. इथे फक्त थोडी प्रोसेस वेगळी आहे. तर आपण एकाच वाटणामध्ये 2 भाज्या आज करणार आहोत. एक तर चिकन रस्सा झालेला आहे, आता दुसरं म्हणजे चिकन सुका. फ्राय पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये ऑइल ॲड केलेला आहे. ऑइल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी कांदा ॲड केलेला आहे, बारीक चिरलेला कांदा छान मस्त फ्राय करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा मीठ ॲड करायचं आहे. आणि काय होतं माहिती आहे का, आपलं कांदा आहे तो लवकर शिजतो. पण मी हे जे मसाले ॲड केले त्या मसाल्यांमध्येच मी मीठ ॲड केला होता.
कांदा टोमॅटो छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे मसाले ॲड करायचे आहेत. मसाले ॲड करून छान मस्त व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे वाटण केलं होतं ते वाटण ॲड करायचं आहे. छान मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं किंवा परतळून घ्यायचं आहे. इथे मी वाटणाचं पाणी ॲड केलेलं आहे. पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून आपण 5 मिनटं वाफ काढून घेऊया मंद गॅसवरती. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की इथे चिकन मॅरिनेट करताना मी लिंबू आणि दह्याचा अजिबात वापर केला नाही. जर तुम्हाला इथे दही आणि लिंबाचा रस किंवा तुम्हाला दही वापरायचा असे तुम्ही वापरू शकतात. तर इथे बघा आपली ग्रेव्ही छान मस्त तयार झालेली आहे. तर आता आपण जे चिकन मॅरिनेट केलं होतं ते ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मला इथे चिकनमध्ये थोडा आंबटपणा अजिबात नको आहे, कारण इथे मी टोमॅटो ॲड केलेला आहे. तर तुम्हाला पाहिजे असं तुम्ही चिकन मॅरिनेट करतानाच तुम्ही दही किंवा लिंबू वापरू शकतात. आता काय करायचं आहे, चिकन व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून 5 मिनटं छान मस्त आपल्याला वाफ द्यायची आहे. पुन्हा 5 मिनटानंतर झाकण काढायचं आहे आपल्याला आणि चिकन वर खाली करून घ्यायचं आहे. जे सुकं चिकन आहे, सुकं चिकन आपल्याला मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. आता हे जे सुकं चिकन आहे तर 25 मिनटं हे सुकं चिकन आपल्याला मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. या 25 मिनटामध्ये आपल्याला 5-5 मिनटांनी झाकण काढून हे चिकन छान मस्त असं वर खाली करून घ्यायचं आहे. कारण हे जे चिकन आहे किंवा चिकनची जी ग्रेव्ही आहे ती या फ्राय प्लॅनला लागता कामा नये किंवा मसाला जळता कामा नये, म्हणून 5-5 मिनिटांनी झाकण काढून सतत फ्राय करत राहायचं आहे. तर इथे आपलं चिकन तयार झालेलं आहे. मी गॅस बंद केलेला आहे. 25 मिनटं झालेली आहेत. तुम्ही इथे बघू शकतात की इथे हे जे चिकन आहे, चिकनला छान मस्त असं ऑइल सुटलेलं आहे आणि इथे आपला चिकन सुकासुद्धा तयार झालेला आहे. हे चिकन जसं अजून थंड होईल ना, त्याची जी ग्रेव्ही आहे ती अजूनच छान मस्त अशी घट्ट सार तयार होईल. तर इथे आपलं सुकं चिकन तयार.
तर तुम्ही पाहिलं असेल की आपली चिकन थाळी छान मस्त तयार झालेली आहे. आणि एवढंच सांगेल की तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने चिकन रस्सा आणि चिकन सुक्का नक्की करून पहा. आणि ही जी चिकन थाळी आहे सेम टू सेम जसं आई बनवायची ना, सेम टू सेम तशीच झालेली आहे. चवीला तर एकच नंबर आणि भन्नाट लागते. कधी पाहुणे वगैरे आले असतील तर त्यांच्यासाठीसुद्धा तुम्ही असं चिकन रस्सा, चिकन सुका नक्की बनवू शकतात. आणि एवढंच सांगेल की माझ्या ना म्हणजे मी जेव्हा लहान होते, माझ्या बालपणीच्या संडे स्पेशल म्हणून खूप साऱ्या अशा आठवणी आहे. आता आजही किंवा अजूनही प्रत्येकाच्या घरामध्ये संडे स्पेशल हा असतोच. संडे आला की छान मस्त चिकन, मटन, फिश वगैरे काही ना काही असतं वगैरे. आणि संडेच्या दिवशी सगळे उत्सुक असतात चिकन, मटन किंवा फिश वगैरे खायला. तर माझ्याही बालपणीच्या अशा खूप साऱ्या संडे स्पेशल अशा आठवणी आहेत. जमलं तर याच्यापुढे नक्कीच रेसिपी थ्रू नक्की शेअर करेल. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye, good night.
Good night.
Thank you.
मी केलं ना.
केलंस तू?
हा.
Very good.